नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Radio मराठीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर ही बातमी करण्यामागचा उद्देश हा होता की एखाद्याच्या उद्धटपणाची एक हद्द असते. आपण कोणाशी बोलतोय, काय बोलतोय याचं भान हरपलेली ही आजची पिढी असं म्हणता येईल. या पिढीतल्या प्रत्येकाला दोष देत नाहीये, पण काही जणांना असं वाटतं हम ही खुदा है. आणि सध्या याच रोलमध्ये फिट बसते बिग बॉसच्या घरातली NikkiTamboli. तिच्याविषयी चर्चा करायचा उद्देश म्हणजे हाच आहे की सध्या तिच्या विरोधातच वारे वाहत आहेत आणि घरात मात्र तिचा जो आरेरावीपणा आहे तो काही जाण्याचं नाव घेत नाही आहे. तिच्या टीममधून गेलेले आहे, वैभव गेलेला आहे, घनश्याम गेलेला आहे आणि आता म्हणतात ना तिच्यामुळे आर्यासुद्धा घराबाहेर गेलेली आहे. तर आता अरबाज जातोय की काय अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. आणि हे टीमचे सदस्य जेव्हा गार्डन एरियामध्ये बसतात तर तिथेही सुद्धा टीम ए आणि टीम बी वेगळे वेगळे बसलेले असतात. तर आता या टीममध्ये उरले सुरले दोन जण आहेत, एक आहे निक्की आणि एक आहे अरबाज. आणि त्या दोघांना बाकी कोणाशी काही घेणं नाही. त्यांना वाटतं आम्ही म्हणजे सर्व काही, हम ही खुदा आहे, पुन्हा तेच. तर झालं असं की संग्राम आणि टीम बसलेली असते, त्या DP दादा असतात आणि पॅडी कांबळे असतात, अभिजित असतो आणि चर्चा सुरू असते. तर त्या दरम्यान निक्की संग्राम थोडासा तिला चिडवत असतो आणि ती सरळ सरळ त्यांना बोलली की तुम्ही काय बोलता तेच कळत नाही, तुमचं असं बोलणं तर त त त सुरू असतं, तुम्ही नीट बोलत नाही. मग तेव्हा बिग बॉस मध्यस्थी घेतात आणि त्यांना सांगतात की तुमचा माईक व्यवस्थित ठेवा. त्यानंतर निक्की म्हणते तुम्ही तर फुसका बारच आहात, मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, मी तर पहिल्याच दिवशी ओळखलं होतं, मी माणसांना बघून सांगू शकते की ते कुठपर्यंत जाऊ शकतात आणि तुमच्यात अजिबात दम नाही आहे आणि तुम्ही फुसका बार आहात. त्यावर संग्राम तिला उत्तर देतात की तू शेवटी तुम्ही दोघंच आहात आणि एक वेळ अशी येईल की तुम्ही एकमेकांना नॉमिनेट करणार. आता कोण एकमेकांना नॉमिनेट करेल तुमच्यापैकी ते तुमचं तुम्हाला माहिती आहे. आणि संग्राम तिला टोमणा देतात की काय करता तुम्ही, छोटे छोटे खड्डे खणले आणि एक मोठा खड्डा तू खणलेला आहेस. याचा अर्थ स्पष्ट आहे की ते निक्कीला सरळ सरळ बोलतायत की तू खड्डा खणला, वैभवला टाकलंस त्यात, घनश्यामला तुझ्यामुळे टाकावं लागलं, तोही गेला आणि आता एक मोठा खड्डा जेव्हा खणला जाईल तेव्हा अरबाज तुझ्यामुळे जाणार आहे. आणि अरबाज आणि निक्की अशा ॲटिट्यूडमध्ये त्या घरात बसलेले असतात की आम्हाला सगळं येतंय, तुम्ही सगळे मूर्ख आहात. तर आता तुम्ही ठरवायचं आहे, प्रेक्षकांनी ठरवायचं आहे की खरंच संग्राममध्ये दम नाही आहे का, ते फुसका बार आहेत का, हे जे निक्की बोलली आहे यावर तुम्ही काय उत्तर द्याल. रेडिओ मराठीवरती बिग बॉसच्या घरात घडणाऱ्या अशाच इंटरेस्टिंग घटना किंवा गॉसिप्स तुम्ही जाणून घेऊ शकता. सबस्क्राईब करा रेडिओ मराठीला. तोपर्यंत बाय बाय.